हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज जो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे तो व्हिडिओ आहे आषाढ अमावस्याचा, म्हणजे दीप अमावस्येच्या दिवशीचा. तर सकाळी सकाळी लवकर शिवमच्या बाबांची फर्स्ट शिफ्ट होती, त्यांच्यासाठी मी सकाळी सकाळी लवकर टिफिन वगैरे रेडी करून घेतला आणि आमचंही जेवण सोबतच बनवून घेतलं, कारण आज दिवसभर भरपूर गोष्टी आवरायच्या होत्या, भरपूर गोष्टी करायच्या होत्या. पूर्ण दिवस पुरेल की नाही हे माहीत नव्हतं, त्यामुळे म्हटलं आजच आत्ता सकाळी लवकर उठले तर बरीच कामं उरकून जातील. त्यासाठी मग सकाळी आमचं जेवण वगैरे मी सगळं उरकून घेतलं. आता बाहेर ऊन पडत नाही आहे, पाऊस चालू आहे सगळीकडे, त्यामुळे पाणी तापत नाही आहे, तर पाणी आम्हाला गॅसवरतीच गरम करायला लागतं आहे. भाजी पटकन शिजत नाही, बऱ्याचदा भाजी शिजण्यासाठी वेळ लागतो, त्यामुळे सकाळी सकाळी जर डबा बनवून द्यायचा असेल तर मी कुकरमध्ये भाजी शिजवणं रेफर करेन प्रत्येकाला, कारण पटकन भाज्या होतात आणि वेळही कमी लागतो. त्यामुळे मग मी आधी सगळा स्वयंपाक रेडी करून घेतला, त्यानंतर फ्रेश झाले आणि त्यानंतर मग दीप अमावस्या असल्यामुळे जी देवाची सगळी भांडी होती ती भांडी घासायची होती. त्यासाठी आज मी पितांबरीच घेतली. बऱ्याचदा पितळेची भांडी घासण्यासाठी मी दह्याचा वापर करत असते, पण आज म्हटलं पटकन करायचं आहे. मागच्या आठवड्यामध्ये मी दिवे वगैरे घासून ठेवलेले होते, तर आज काही फार घासायचं नव्हतं, एक हात फिरवल्यानंतर सगळं स्वच्छ होणार होतं. त्यामुळे मग मी पटापट स्वच्छ करून घेतलं. बऱ्याचदा तांब्या पितळाची भांडी घासून ठेवल्यानंतर त्यावरती जे पाणी साचलेलं असतं, त्याचे थेंब पडतात, म्हणजे थेंब पडलेले असतात, त्याचे डाग पडतात. त्यामुळे मग भांडी घासून झाल्यानंतर लगेचच पुसून घेतली तर त्या ते डाग पडत नाहीत. त्यामुळे मी सगळ्यांना असं रेफर करेन की भांडी घासून झाल्यानंतर एक एक भांडं तुम्ही पुसून ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण 1-2 मिनटात जर भांडी घासून होणार असतील तर ती लगेच पुसून घ्या, म्हणजे भांडी लवकर खराब होत नाही. आणि ते तुम्ही व्यवस्थित प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये पॅक करून ठेवलीत तर ती जास्तीत जास्त दिवस तशीच्या तशीच राहतात. त्यानंतर मी सगळी भांडी स्वच्छ करून घेतली, म्हणजे देवाचे घंगळ, तांब्या, ताटल्या, त्यानंतर छोटे मोठे जी भांडी होती देवाची ती सगळी स्वच्छ करून घेतली. त्यानंतर जसं की मी तुम्हाला म्हटले होते, भांडी घासून झाल्यानंतर मी स्वच्छ असे सुती कपड्याने ते पुसून घेते, म्हणजे त्यावरती पाण्याचे डाग पडत नाहीत. तांब्याचे असू दे किंवा पितळाचे, तेही तसंच करायला हवं. आणि आज सगळे दिवे मला पुजायला घ्यायचे होते. घरात, आपल्या घरात जेवढेही दिवे आहेत ते सगळे दिवे पूजण्यासाठी घ्यावे, कोणताही दिवा बाजूला ठेवू नये, कारण आजचा दिवस हा त्यांचा सण असतो. त्यामुळे तर बघू शकताय सगळे दिवे मी अगदी व्यवस्थित पुसून घेतले. ही निरांजन मला लग्नात मिळालेली आहे माझ्या. त्यानंतर काही दिवे मी स्वतः घेतलेले आहेत. एक जो अखंड ज्योत आहे ती गणपतीची आहे. त्यानंतर गॅलरी स्वच्छ करून घ्यायची होती, भरपूर असा पसारा झालेला होता, तर मला झाडून पुसून स्वच्छ धुवून घ्यायची होती गॅलरी. तर बघू शकता गॅलरी स्वच्छ धुवून झालेली आहे, पसारा आवरून झालेला आहे. त्यानंतर बाहेरचा पोर्चसुद्धा मी स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यानंतर दुसरी गॅलरी जी होती तीही स्वच्छ करायची होती, बराच पसारा झालेला होता तिच्यामध्ये, तर तोही स्वच्छ करून घ्यायचा होता. बरेचदा असं होतं ना, नको त्या वस्तू आपण बाहेर आणून ठेवतो आणि त्यांचा पसारा वाढत जातो. तर असंच काहीसं झालेलं होतं. मॉप माझ्याकडनं जरा तुटला होता, त्यामुळे तो मी बाहेर ठेवला होता. त्यानंतर भांडी स्वच्छ झाल्यानंतर ठेवण्यासाठी वेगळं भांडे ठेवण्याचं मी घेतलेलं आहे. त्यानंतर पुसायचे फडके वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या वापरात नाही आहेत जास्त, तर त्या ठेवल्या जातात आणि त्याचा पसारा जास्त वाढत जातो. तर त्यामुळे गॅलरीमध्ये जास्त पसारा झालेला वाटत होता, त्यामुळे मी तो सगळा पसारा आवरून घेतला. आज अमावस्या आहे म्हटलं तर पूर्ण घर स्वच्छ करून घ्यावं यासाठी. त्यानंतर मी गॅलरी पूर्ण धुवून काढली. धुवून काढल्यानंतर सगळं अगदी नीट आणि क्लीन होतं, स्वच्छ होऊन जातं, कोणताही कचरा मागे राहत नाही. त्यासाठी जरा लागलेली धूळ खराट्याने निघून जाईल, त्यासाठी मग खराटा वापरून पाणी मारून परत सगळं स्वच्छ करून घेतलं. अगदी व्यवस्थित क्लीन झालेली होती. त्यानंतर आज बरीच कामं म्हणजे बरीचच कामं होती. तर तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की पौर्णिमा, गुरुवार वगैरे अशा गोष्टी असतील, त्या दिवशी मी उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करत असते. पण त्याआधी मी मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घेत असते ओल्या फडक्यांनी, त्यानंतर कोरड्या फडक्याने पुसून घेते आणि त्यावरती हळदी कुंकवाचं स्वस्तिक काढते, कुंकवाचं स्वस्तिक काढते. तर त्यासाठी मी पूर्ण दरवाजा स्वच्छ पुसून घेतला आधी. त्यानंतर जी कॉर्नर आहे ते घराच्या दरवाजाचे ते सुद्धा स्वच्छ ओल्या फडक्याने पुसून घेतले, उंबरठा पुसून घेतला, कारण मला तिथेच हळदीचं लेपन करायचं आहे त्यासाठी. या पद्धतीने मी आधीच बाहेरचं सगळं पुसून घेतलेलं होतं. त्यानंतर एक कोरडा फडका घेऊन दरवाजा परत पुसून घेतला. त्यानंतर तो थोडासा कुंकू ओला करून त्यामध्ये आपलं स्वस्तिक काढून घेतलं. त्यानंतर 5 रेषा ओढून घेतल्या. त्यानंतर देवपूजेसाठी जी मला जागा लागणार होती ती सगळी स्वच्छ पुसून घेतली आधी मी, कारण फरशी जर पुसली तर तिला सुकण्यासाठी बराचसा वेळ जाणार होता. त्यामुळे पूजा जिथे मला मांडायची आहे तेवढी जागा मी आधी स्वच्छ पुसून घेतली. त्यानंतर पूजेची मांडणी करून घेतली आणि बाकीचं काम नंतर आवरलं. पण जर आधी मी फरशी पुसली असती तर मला ती सुकायची वाट बघायला लागली असती. त्यामुळे मग आधी देवासाठी जेवढ्या फरशा मला लागणार होत्या तेवढ्या मी स्वच्छ करून घेतल्या आणि तिथे पूजेची मांडणी करून घेतली. तर तुम्ही बघू शकता दरवाजावरती दोन्ही साईडला मी छोटे छोटे दिवे काढलेले आहेत. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. छोटीशी बॉर्डर काढलेली आहे. दरवाजावरचं स्वस्तिक तर तुम्ही बघितलंच आहे आधी. त्यानंतर मी पूजेची मांडणी केली. पूजेसमोरसुद्धा छोटासा दिवा काढून घेतला. ताटाभोवती चौरंगाभोवती पूर्ण रांगोळी काढून घेतली. सासूबाईंनी अगदी मस्त असा नैवेद्याचा प्रसाद बनवलेला होता. पूजेची मांडणी तुम्हाला कशी वाटली हे ते मला नक्की सांगा. तर इथे बघू शकताय. त्यानंतर पूजा वगैरे मांडून झाली. त्यानंतर मी फरशी वगैरे स्वच्छ करून घेतली. मॉप आज मारला नव्हता कारण दिवे चालू होते आणि फॅन चालू करायला लागेल सुकण्यासाठी, त्यामुळे मग हातानेच फरशी पुसून घेतली स्वच्छ. तुम्ही 2 दिवसापूर्वीच माझा क्लिनिंगचा ब्लॉग बघितला असेल तर मी पूर्ण घर आदल्या दिवशीच क्लीन करून घेतलेलं होतं. त्यामुळे एवढा असा काही पसारा नव्हता, अगदी थोडासाच होता. विठ्ठल रुक्माईची मूर्ती ज्या दिवसापासून घरात आलेली आहे त्या दिवसापासून अतिशय सुंदर असं वातावरण आमच्या घरात आहे. बघू शकताय छोटीशी अशी पूजेची मांडणी केलेली आहे. आज शिवमच्या बाबांनी मला भरपूर अशा प्रमाणात झाडावरनं सोनचाफा तोडून दिलेला, त्यामुळे घरात सोनचाफ्याचा पूर्ण सुगंध दरवळत होता. पूर्ण देवांपुढे मी रांगोळी काढलेली होती, बघू शकताय. तर आजची माझी छोटीशी पूजा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला आहे का हे सुद्धा नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि लाईकसुद्धा नक्की करा. कमेंट केल्यानंतर हाईपचा जो ऑप्शन येईल ते सुद्धा नक्की क्लिक करा.
तर अतिशय छोटीशी साधी सोपी सिंपल अशी मांडणी मी केलेली आहे. याच पद्धतीने आमच्याकडे करतात. कणकेचे दिवे आमच्या गावाकडे करत नाहीत, त्यामुळे मीही ते केलेले नाही आहेत. जी रीत आपल्या गावाकडे आहे तीच पाळावी असं मला वाटतं. तर या पद्धतीने माझी पूजा आवरलेली आहे. याचा दुसरा पार्ट म्हणजे दुपारनंतरचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.